SHRIVARDHANच्या समुद्र किनाऱ्यावर रविवारी सकाळी एक भला मोठा बोया लागल्याने स्थानिक नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली. अचानक दिसलेल्या या वस्तूमुळे सुरुवातीला भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पुढे या बोयाचे काय झाले, तो कुठून आला हे सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता SAWLIKATTA. SHRIVARDHAN समुद्र किनाऱ्यावर रविवारी सकाळी एक भला मोठा बोया लागल्याने स्थानिक नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली. अचानक दिसलेल्या या वस्तूमुळे सुरुवातीला भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र तपासाअंती हा बोया बाणकोट खाडीतून भरकटून आलेला असल्याचे स्पष्ट झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. जीवना बंदर परिसरात चारचाकी वाहनांचे टायर लावलेला हा बोया समुद्र किनाऱ्यावर लागला होता. या घटनेची माहिती मेरीटाईम पोलिसांचे कर्मचारी नितेश तांबे यांनी SHRIVARDHAN पोलिसांना दिली. माहिती मिळताच SHRIVARDHAN पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि मेरीटाईम बोर्डचे पथक घटनास्थळी दाखल झाले व बोयाचा उगम शोधण्यास सुरुवात झाली. या घटनेनंतर नागरिकांमध्ये निर्माण झालेली घबराट लक्षात घेता SHRIVARDHAN पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमेश पाटील यांनी स्पष्ट केले की हा केवळ बांधकामासाठी वापरणारा बोया असून कोणताही धोका नाही. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. स्थानिक मच्छीमारांनी सांगितले की बोया म्हणजे समुद्रातील बोटींना सुरक्षित ठेवण्यासाठी किंवा बुडलेल्या जहाजाला वर खेचण्यासाठी वापरला जातो. बुडलेला बार्ज हा मुंबईतील अब्दुल रज्जाक अन्सारी यांच्या मालकीचा असल्याचे समजते. त्यांनी वीस ऑक्टोबर रोजी पुलाच्या पिलरच्या कामासाठी हा बोया भाड्याने घेतला होता. प्रतिकूल हवामानामुळे तो तुटून समुद्रात वाहून गेला. तपासानुसार बाणकोट खाडीत बागमंडला बाणकोट दरम्यान सुरू असलेल्या खाडी पुलाच्या पिलर बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या बार्जच्या कामात हा बोया वापरण्यात आला होता. काही दिवसांपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातील बाणकोट सागरी पोलीस ठाणे हद्दीत एक बार्ज बुडला होता. तो समुद्रातून वर खेचण्यासाठी ओहोटीच्या वेळी हा बोया बांधण्यात आला होता. भरतीच्या वेळेस त्याचा उपयोग बार्ज उचलण्यासाठी होणार होता. मात्र हवामान अचानक खराब झाल्याने बोयाचा दोर तुटला आणि तो समुद्राच्या प्रवाहात वाहून गेला. अखेर हा बोया आज सकाळी SHRIVARDHAN किनाऱ्यावर येऊन लागला.